साहेबांनी सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये डॉक्टर आपल्या दारी ही योजना सुरू करून प्रत्येक कुटुंबाची आणि प्रत्येक रुग्णाची घरोघरी जाऊन डॉक्टर आपल्या दारी ही योजना आणली आणि याच योजनेची सर्वत्र चर्चा झाली आणि महाराष्ट्रामध्ये पण ही योजना सुरू झाली त्याबद्दलही सार साहेबांचे आभार मानावे तेवढे कमीच जे काही एक्सपिरियन्स आहे जे काही अनुभव आहे जे काही त्यांच्या हातामध्ये गुण आहे तो गरीबाला मिळावं गरीब, गरीब रुग्णाची सेवा व्हावी त्याला बगर खर्चाने सर्व तपासणी व्हावी काही रोग आल्यानंतर अनेक आपण पाहतो व्हायरल येतो अनेक वेळेस लोक संकटाच्या काळामध्ये डॉक्टरची ओळख असते परंतु सातत्याने डॉक्टरच्या संपर्कामध्ये आपल्याला एखादा काम त्या माध्यमातून आपण भविष्यामध्ये त्याचा उपचार घेण्या आणि उपचारासाठी अनेक संकट यायची पूर्वी आम्ही